पर्यंत देशातलं पहिलं संपूर्ण साक्षर राज्य कोणतं म्हणलं तर आपण त्याचं उत्तर केरळ देत होतो, पण आता ते चुकीचं ठरणार आहे. आता नव्याने देशातलं पहिलं आणि एकमेव संपूर्ण साक्षर राज्य हे सेवन सिस्टर म्हणून नॉर्थ ईस्टचा जे राज्य ओळखलं जातं, सेवन सिस्टर पैकी एक मिझोरम, हे मिझोरम हे पहिलं संपूर्ण साक्षर राज्य असणार आहे आपल्या संपूर्ण देशामधलं. कारण की नव्याने दोन हजार बावीस साली केंद्र सरकारने उल्हास नावाचा कार्यक्रम कार्यक्रम लॉन्च केला होता, त्यालाच नवसाक्षरता कार्यक्रम म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या कार्यक्रमानुसार काय केलेलं, या राज्यामध्ये प्रयत्न केले गेले आणि त्याच्यातून मिझोरम हे देशातलं पहिलं संपूर्ण साक्षर राज्य ठरलेलं आहे. दोन हजार तेवीस चोवीसच्या आकडेवारीनुसार मिझोरमची saksharta आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट वीस टक्के, ही टक्केवारी सुद्धा महत्वाची आहे. आणि केंद्र सरकारच्या नियमावलीनुसार ज्या राज्याची saksharta पंच्याण्णव टक्के पेक्षा जास्त असते असं राज्य संपूर्ण साक्षर म्हणून घोषित केलं जातं. आणि सध्या मिझोरम हे तसं एकमेव राज्य आहे. याच्या अगोदरच दोन हजार चोवीस साली देशातला संपूर्ण साक्षर केंद्रशासित प्रदेश म्हणून लडाख हा घोषित केलेला होता. म्हणजे केंद्रशासित प्रदेश म्हणलं की लडाख उत्तर असेल, राज्य म्हणलं की मिझोरम असेल. मिझोरम बद्दल सांगायचं झालं तर नॉर्थ ईस्ट मधलं, ईशान्य भारतातलं एक महत्वाचं हे राज्य आहे. एजवाल ही त्याची राजधानी आहे. केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा याला एकोणीसशे बहात्तर साली दिला होता आसाम मधून वेगळं करून, आणि स्वतंत्र राज्याचा दर्जा एकोणीसशे शहाऐंशी साली दिलेला आहे. धन्यवाद.